आरे के तो है ना कोई ना आते हमारे धन्यवाद वो साहब सब आए आए या साहब बिल्ड वो बिल्डिंग इट्स इज सर जायला कार्यकर्ता तुमचाच आहे का पुढे पुढे चालू आहे आरोप प्रत्यारोप आणि तुमच्याशी व्यवस्थितपणे मी आता बावनकुळी साहेबांनी बोलवलंय तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो तुमच्या तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आहे ना माझा दुकान हो साहेब 아니 <목소리> 갈때 <목소리> <목소리> सचिव मला सांगतो सोडतो मी दोन मिनट दोन मिनिटं जवळ जवळ त्यांनी मार खाल्लाय त्याला मारताना काय लावलंय मार खायचं हे आणि याला घेऊन जाणार तुम्ही पोलीस स्टेशनला आणि परत बाकी जे होते ते पळून गेले तुम्ही रिव्हर्स रिव्हरला तुमची गाडी हळू देणार नाही मी व्हिडिओ मध्ये दोन जण दिसतात मारताना तुम्ही एकाला घेऊन जाताय पाच पाच जण मारतात पाच पाच जण मारून पण तुम्ही इन्स्पेक्टर त्याला तंबाखू खायला देतो ते चालतं तुम्हाला पहिले तर इन्स्पेक्टरला सस्पेंड करा चव्हाणला आंदोलन पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है

सरकार हमसे डरती है ऐसा मानना पड़ेगा अरे सरकार हमसे डरती है पुलिस करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है सरकार हमसे डरती है पुलिस को आगे करती है नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी तानाशाही नहीं चलेगी नाशा शायरी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नाशा शायरी नहीं चलेगी नहीं चलेंगे नहीं चलेंगे वातावरण खराब न करा साहेब चल गया अरे नहीं चलेगी पाहिजे था। अरे मग कोकाच्या आरोपीला तंबाखू खायला देत होते पोलीस तंबाखू त्या मग आरोपीला तुम्ही पाठीशी घालताय आणि आम्हाला पकडताय होय मुंडे साहेब होय मुंडे साहेब मकोकाचे आरोपी सोडून दिले ते विधान भवनात घेऊन मारतात आणि जो मार खातो त्याला तुम्ही घेऊन चालले आता तेवढच करा गुंडांचं संरक्षण तेवढंच राहिला महाराष्ट्रात ते, सरकार ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ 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 ਤਾਂ